Panditji, आणखी एक असं की अ, बऱ्याचदा असं समजलं जातं की किंवा ब- मला असं वाटतं काही आईवडील पण तुमच्याकडे ये- येत असतील उपवर तरुण तरुणींचे, जे असं म्हणत असतील की अ, माझ्या मुलावर काहीतरी अ, अ, करणी किंवा असं जादू, काळी जादू असं काही केलेली आहे, त्याच्यामुळे त्याचं लग्न जमत नाहीये. तर हा समज करून घेणं कितपत योग्य आहे?
हे बघा, हे सगळं थोतांड आहे, कळलं का तुम्हाला? रिझन तुम्हाला सांगतो, ज्या माणसाला वास ज्योतिषशास्त्रातलं काही कळत नाही, योग्य चेहरा बघून भविष्य सांगतो, अंकशास्त्रावर भविष्य सांगतो, काय त्याला अर्थ नाहीये, असं कधी होत नाहीये. असं असं जगामध्ये खूप मोठा माणूस झाला असता तो. तर ज्या लोकांना ज्योतिष काही येत नाही, ग्रहासंबंधी माहिती नाही आहे, ओके, ते लोक स्वतःचं अज्ञान झाकण्यासाठी तुमच्यावर करणी केली आहे, पस्तीस वर्षाची लेडीजने केलेली आहे, तुमच्या घरातल्यांनीच केलेली आहे, एक पन्नास वर्षाची बाई आहे, तुमच्या शेजारच्या घरात सातव्या आठव्या घरामध्ये, आता कुठं तर लेडीज असतंच ना, असं इतके लोक येतात, इथं सगळे बरे येत नाहीत पण येतात असे लोक सांगणारे.
हं, हं. हं, हं. हं, हं.
म्हणजे हे असे विश्वास ठेवण्यात काय कशाला कोण काय करायला जाईल? आणि करणी करायचं तर बॉर्डरवर बसलेले सैनिक बसवायची काय गरज आहे? तिथं करणी करत बसतील ना, एवढं इलेक्शन बिलेक्शन घेण्याची काय गरज आहे?
<chuckles> हं.
मग एकमेकांना करणी करत बसतील. ह्या यांनी इलेक्शन जे लढ त्या लोकांना इझिली मिळा पडतील ना असे लोक.
हं.
तेव्हा जरा विचार करणं गरजेचं आहे की हा माणूस आपला फसवत तर नाही ना, चिटिंग करत नाही ना. तर अशा पद्धतीचं अंधश्रद्धा ह्या जगामध्ये पसरलं गेलं नाही पाहिजे. आपल्याकडं ज्योतिषशास्त्रात एक्सपर्ट नॉलेज आहे, वास्तूचं नॉलेज आहे, याचा वापर करा, एक्सपर्ट ओपिनियन घ्या आणि मग तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल, त्यात काही डाऊट डाऊटच नाही.